जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र न्यूज. सप्तशृंगी नांदुरी वणी गड मध्ये नांदगाव जय मातादी ग्रुप तर्फे विशाल भंडारा. सप्तशृंगी वणी गड यात्रा चैत्रमध्ये प्रारंभ, लाखो संख्येने भाविकांची हजेरी. सप्तशृंगी मातेची ही यात्रा वर्षामध्ये दोन वेळेस भरत असते. नवरात्री आणि चैत्रमध्ये लाखो संख्येने भाविक दर्शनाला गर्दी करतात. नाशिक जिल्ह्यातून नांदगाव, येवला, चांदवड, जळगाव जिल्हा, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, तरकळवण, देवळा अशा ठिकठिकाणावरून भाविक पायी चालत दर्शनाला येत असतात. पायी चालत दर्शनाला येईल असा नवस फेडण्यासाठी सप्तशृंगी वणीगड दर्शनाला येत असतात, तर यात्रेचा आनंद घेण्यासाठी आपलं परिवार सोबत येतात. सप्तशृंगी वणीगड यात्रेला श्रद्धाळू भाविकांची सेवा करण्यासाठी दरवर्षी नांदुरी या ठिकाणी नांदगाव जय मातादी ग्रुप तर्फे विशाल भंडारा ठेवण्यात आले. सकाळी आरती करून चहा नाश्ता देण्यात आले आणि अकरा हजार पाववडे वाटप करण्यात आले. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला आणि डीजे ढोल ताशाच्या गजरात नाचत आपला आनंद घेतला. नांदगाव नगरीचे जय मातादी ग्रुप दरवर्षी विशाल भंडाराचे आयोजन करत असतात. संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ जाधव, विशेष सहकार्य नागेश्वर मित्र मंडळ नांदगाव, अर्जुन अहिर राव मेशिता, देवळा. The Maharashtra news, Nandgaon.